आपण आमदार म्हणून नियुक्त झालात आणि खूप असे फरकाने निवडून झालात. त्याची लीडची संख्या ही जवळपास 72,000च्या घरात आहे. काय नेमकं आपली पहिली प्रतिक्रिया आहे?
नाही, मला गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये या निवडणुकीमध्ये 1,16,000पेक्षा जास्त मतदार मायबाप जनतेने आशीर्वाद दिलेले आहेत आणि हा जो विजय अतिशय मोठा असा विजय मी सर्व जे माझ्या मतदारसंघातील मतदार मायबाप जनता आहे यांना मी हा विजय समर्पित करतो. जे आशीर्वाद मला दिलेत त्या विश्वासाला मी निश्चितपणानं कुठेही तडा न जाऊ देता चांगल्या पद्धतीची सेवा पुढचे 5 वर्ष गेवराईच्या जनतेची कराल.
या ज्या विजयच्या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला आणि भरघोस मतानं विजयी केलेलं आहे त्या सगळ्यांचे अगदी मी मनापासून आभार मानतो. 95ची निवडणूक आठवली आज आणि सगळे हिशोब चुकते झाले आज.
अमरसिंह पंडित साहेबांचा,
साधारण 41-42 हजार मतांना बदामराव पंडितांचा पराभव विजयनं आज केला आणि विद्यमान आमदार लक्ष्मणराव पवार यांचा जवळपास 70,000पेक्षा अधिक मतानं पराभव केलेला आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकांना जे काही मतदान केलेलं आहे, जो विश्वास व्यक्त केलेला आहे, असं म्हणता येणार नाही की कुणी एका लोकांनी नाही केला, ह्यांनी नाही केला, त्या त्या समाजातल्या या वर्गानं नाही केला, असं नाही म्हणता येणार. सर्वांनी मिळून, या तालुक्यातल्या सर्व मंडळींनी मिळून जे विजयला एवढं मोठं मताधिक्य मिळवून दिलेलं आहे, हा एक फार मोठा विश्वास आहे आणि जबाबदारी फार मोठी आहे. त्यात लाडकी बहीण आहे, लाडका भाऊ आहे, त्याचबरोबर या गेवराई तालुक्यातला जो कष्टकरी आहे, शेतकरी आहे, बहुजन आहे, बाहेर निघून सगळ्यांनी या विजयासाठी हातभार जो लावलेला आहे, जो योगदान दिलेलं आहे त्यांनी, त्यांचे सर्वांचे, व्यापारी व्यावसायिक या सगळ्यांचे शिवछत्र परिवाराच्या वतीनं मी अगदी मनापासून तुमचे आभार मानतो.